मैत्रिणींनो, मराठवाडा रेसिपीमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवलेली आहे अगदी टम्म फुगलेली आणि खुसखुशीत अशी उपवासाची पुरी. तर इथे तुम्ही पाहू शकताय अगदी छान अशी आपण उपवासाची मसाला पुरी बनवलेली आहे. ही पुरी अगदी साध्या सोप्या पद्धतीनं बनवायला अगदी सोपी आहे, पण खायला त्यापेक्षाही टेस्टी आहे. उपवासाला आपल्याला नेहमी तोच तो शाबू आणि तेच तेच भकरीचे पदार्थ खाऊन कंटाळा येतो की नाही, मग काहीतरी म्हणलं चला नवीन आपण पदार्थ आपल्या यूट्यूब फॅमिलीशी शेअर करूया. तर चला मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. मसाला पुरी बनवण्यासाठी उपवासाची सगळ्यात अगोदर इथं आपल्याला 1 कप भगरीचं घ्यायचं आहे. तर इथं आपण भगरीची मसाला पुरी बनवत आहोत, त्यामुळे इथं मी भगरीचं पीठ वापरलेलं आहे. याऐवजी तुम्ही राजगिऱ्याचं पीठ वापरा किंवा मग शाबूचं पीठ वापरा, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणतीही पीठ वापरू शकता. इथं तुम्हाला किराणा दुकानामध्ये रेडीमेड ही पीठ भेटतं किंवा मग तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा हे बारीक करू शकता. इथं मी मिक्सरमध्ये हे पीठ बारीक करून घेतलेलं आहे. चाळणीनं व्यवस्थित चाळून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा घालायची आहे हिरवी मिरची बारीक केलेली. तुम्ही इथं हिरवी मिरचीऐवजी लाल तिखट वापरलं तरी चालेल. यामध्येच आता आपल्याला टाकायचं आहे 1 चमचा मीठ. तर इथं बघा चवीनुसार यामध्ये मीठ ॲड करा. तुम्ही जर उपवासाला जिरं खात असाल तर यामध्ये जिरं वापरलं तरी चालेल. आता इथं आपल्याला 1-2 बटाटे व्यवस्थित खिसून घ्यायचे आहेत. तर इथं मॅश न बटाटा करता झिरो साईजच्या खिसणीनं खिसून घ्यायचा, म्हणजे पीठ व्यवस्थित हे मळलं जातं. तर मैत्रिणींनो, मराठवाडा रेसिपीमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. नक्की या पद्धतीनं तुम्ही उपवासाची मसाला पुरी करून बघा, खूप छान बनते. तर इथं बघा बटाटा आपला पूर्ण खिसून झालेला आहे. आता आपल्याला व्यवस्थित हे पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्हाला जर मसाला पुरी लालसर बनवायची असेल तर तुम्ही यामध्ये बेडगी मिरची पावडर वापरली तर कलर ह्याला खूप छान येतो. या पद्धतीने नक्की तुम्ही उपवासाची बटाटा भगरीची मसाला पुरी बनवून बघा, खूप छान बनते. आता तुम्हाला यामध्ये थोडासा बटाटा म्हणजे जास्त झाल्यासारखा वाटत असेल किंवा मग पीठ जर पातळ झाल्यासारखं वाटत असेल सैलसर, तर तुम्ही यामध्ये आणखीन थोडंसं भगरीचं पीठ ॲड केलं तर चालतं. पण इथं एक कप किंवा मग वाटीच्या प्रमाण म्हणाल, एक वाटीसाठी जर आपण 2 बटाटा वाफरलेला जर वापरला तर इथं अगदी प्रमाण परफेक्ट बनतं. बटाटा हा खिसूनच घ्यायचा, म्हणजे अगदी मऊसूत बनतो आणि पुऱ्याही आपल्याला व्यवस्थित लाटून घेता येतात.
मसाला पुरी आपली बनवण्यासाठी पूर्ण आपलं पीठ रेडी झालेलं आहे. आता इथं आपल्याला ज्या पद्धतीने आपण रेग्युलर पुऱ्या बनवतो त्याच पद्धतीने इथं आपल्याला ह्या पुऱ्या बनवून घ्यायच्या आहेत. तर त्यासाठी मी इथं पिठाचा एक छोटा गोळा घेतलेला आहे. तर या पद्धतीने बघा मीडियम साईजचा घ्यायचा आहे आपल्याला गोळा, या पद्धतीने तुम्ही पाहू शकताय. तर इथे बघा हा पिठाचा गोळा आपल्याला यामध्ये व्यवस्थित याला कोटिंग वरून करून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला लाटता येतो. तुम्ही इथं याला पिट्टी लावण्यासाठी शाबूचं, उपवासाची कोणतीही पिठं वापरू शकता. आता ही पुरी आपल्याला अगदी अलगदपणे लाटून घ्यायची आहे. तर इथं बघा अगदी अलगदपणे ही पुरी मी लाटून घेते. तर इथं बघा या पद्धतीने अगदी अलगदपणे ही पुरी आपण लाटून घेतलेली आहे. आता आपण तळून घेणार आहोत आणि याच पद्धतीने सगळ्या आपल्या पुऱ्या आपण लाटून घेणार आहोत. तुम्ही ही पुरी लाटण्याऐवजी प्लास्टिकच्या कपड्यावरती ज्या पद्धतीने आपण थालीपीठं करतो त्या पद्धतीने थापून घेतली तरी चालेल. इथे बघा तेल सुद्धा आपण ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी आणि अगदी कडकडीत तेल आपलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये ही लाटून घेतलेली आपली पुरी आपल्याला टाकून घ्यायची आहे आणि अगदी व्यवस्थित आपल्याला तळून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची आहे, जास्तही नको आणि जास्त कमीही नको. तर इथे बघा कलर सुद्धा अतिशय छान येतो आणि तुम्ही पाहू शकता ओळखता सुद्धा येत नाही ही भगरीची आणि आपण बटाट्याची पुरी बनवलेली आहे म्हणून खायला तर अगदी खुसखुशीत आणि टेस्टी बनते. तर आपल्याला आता तळून घ्यायची आहे 1-2 मिनिट दोन्ही पण साईडनं. गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची आहे, जास्तही नको. जर हाय फ्लेमवरती जर आपण ही पुरी तळून घेतली तर ती वरून करपते आणि आतून कच्ची राहते. तर इथं बघा तळून आपली तयार झालेली आहे, आपण काढून घेतो एका डिशमध्ये. तर इथे बघा पूर्ण आपल्या पुऱ्या आपण उपवासाच्या तळून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी टम्म फुगलेल्या आहेत आणि कुरकुरीत आणि खुसखुशीत पण ह्या खूप छान बनतात. तर नक्की तुम्ही उपवासाला ही मसाला पुरी करून बघा आणि एकदम सोप्या पद्धतीने आहे, यासाठी आपल्याला जास्त काही अटास करावा लागत नाही, अगदी कमीत कमी साहित्यात बनते. आणि तुम्ही भगरीच्या पिठाऐवजी दुसरी इतर कुठलीही म्हणजे उपवासाची पिठं वापरली तरी चालतील. बटाट्याचं आणि त्या पिठाचं प्रमाण याच पद्धतीने ठेवलं तर अगदी आपल्याला पाण्याचा सुद्धा वापर इथं करावा लागत नाही. तर इथे बघा पुरी तर आपल्या तयार झालेल्या आहेत. आता यासोबत आपण खाण्यासाठी चटणी बनवून घेणार आहोत उपवासाची. तर त्यासाठी इथं मी छोटा मिक्सरचा जार घेतलेला आहे. आता आपल्याला तिखट कितपत हवा आहे आणि या पुरीमध्ये सुद्धा आपण हिरवी मिरची वापरलेली आहे, त्यामुळे आपल्याला चवीनुसारच इथे मिरच्याचा वापर करायचा आहे. एक 3 ते 4 मिरच्या यामध्ये ॲड केलेल्या आहेत मी.
आता यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे 1-2 चमचे दही. तर इथे बघा 1-2 चमचे मी दही वापरलेलं आहे. यामध्ये टाकून घेत आहोत 2-3 चमचे खोबऱ्याचा खीस. तर आता यामध्ये आपल्याला ॲड करायचे आहेत शेंगदाणे. तर इथे बघा मी शेंगदाणे टाकलेले आहेत. आपण इथे भाजलेले शेंगदाणे वापरलेले आहेत, तुम्ही हिरवे शेंगदाणे वापरले तरी चालतील. आता यामध्येच आपल्याला टाकायचं आहे चवीनुसार मीठ. तर इथे बघा चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तुम्ही जर उपवासाला जिरं खात असाल तर 1 चमचा यामध्ये जिरं ॲड केलं तरी चालेल. चवीनुसार यामध्ये टाकलेली आहे साखर. तुम्हाला ही चटणी गोड आवडत नसेल तुम्ही साखर नाही यामध्ये वापरली तरी चालेल. आता पूर्ण आपण हे मिक्सरला फिरून घेणार आहोत. यामध्ये पाणी अजिबात घालण्याची आवश्यकता नाही. तर इथं बघा या पद्धतीने आपली ही चटणी तयार झालेली आहे. तुम्ही याला जिरीची सुद्धा फोडणी देऊ शकता किंवा मग साध्या लाल तिखटाची सुद्धा फोडणी देऊ शकता. इथे आपण हिरव्या मिरच्या वापरल्यामुळे आपल्याला लाल तिखट वापरण्याची गरज नाही. तयार झालेली चटणी आपण एका बाउलमध्ये काढून घेतोय. तर इथं बघा चटणी तयार झालेली आपण घेतलेली आहे आणि त्यासोबत घेतलेलं आहे लोणचं. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि या पद्धतीनं तुम्ही नक्की उपवासाची मसालापुरी करून बघा, खूप छान टेस्टी लागते. तर चला मग मैत्रिणींनो, भेटू आपण पुढील अशा छान छान रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.